एक मराठा एक कोटी मराठा. तर सगळ्यांनी ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जरी कुणीतरी एक छोटंसं मीटिंगचं आयोजन करायचं, स्नेह मेळाव्याचं नाही झालं तर सगळ्यांना नाश्ता चहा.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना धमकीचे आणि जे परळी पर्यटन जे म्हणतो तिथून धमकीचे फोन आले, मध्यस्थी लोक धरलेत. मी एकच सांगतो मराठा समाजाच्या वतीने, पाटलांच्या केसालाही धक्का लागला तो हा Maharashtra परत एवढ्या मोठ्या पद्धतीने पेटणार ना, ह्या सरकारला पेलवणार नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, जे परळीवाले तिथं बसलेत, जे नाव येत आहेत, पाटलांनी नाव घेतलं मुंडेंचं, त्या मुंडेंना पण सांगतो, हा समाज आत्तापर्यंत शांत होता, शांत राहून द्या. आणि पाटलांना अशा पद्धतीने आम्ही कधीच भीक घातली नाही. पाटलांनी काल सांगितलं का अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही, पण पाटलाचं संरक्षण करायला पोलीस यंत्रणेची गरज नाही, आम्ही मराठा सेवकच खूप झालो. मागणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे एवढीच केली का तातडीने याचा शोध घेण्यात यावा आणि जे जे आरोपी असतील, जे वरच्या लेवलला जे गोष्टी घडतायत, पाटलांनी काल सगळ्यांची नावं घेतले, त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यावी ही आमची मागणी. नाही, पाटलांना काल झेड प्लस सुरक्षा द्यावी अशी आम्ही पण मागणी केलेली आहे. पाटलांनी जरी ती नाकारली असेल किंवा मागितली असेल, पण आमच्या मराठा सेवक म्हणून सगळ्यांची मागणी आहे का त्यांना तातडीने झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी.